अनेक वेळा शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत असतात की पंढरपूर अ, भागातील राष्ट्रीयकृत बँकांकडून मोठ्या प्रमाणात अडवणूक होत आहे. त्यामुळं पंढरपूर शहर, तालुका व सर्व परिसरातील शेतकरी तरुण मित्रांना मी आपल्या माध्यमातून आव्हान करतोय, उद्या दुपारी चार वाजता आमदार अभिजित आबा पाटील यांनी अ, पंढरपूर तालुक्यातील सर्व राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांसह बैठक आयोजित केलेला आहे. आणि या बैठकीचा मुख्य उद्देश असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्याला या बँका सिबिलचं कारण असेल, ओटीएसचं कारण असेल किंवा वेगवेगळ्या कागदोपत्रातल्या अडचणी दाखवून पीक कर्ज देण्यास, शेतीची कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहे. तरुणांना उद्योग व्यवसायाचं कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, मुद्रा लोन असेल, या सगळ्या गोष्टींना ज्याची ज्याची अडवणूक झाली आहे त्या सर्वांनी स्वतःच्या सर्व कागदपत्रासह, अर्जासह उद्या दुपारी चार वाजता पंचायत समिती पंढरपूर येथे शेतकी अ, हॉलला उपस्थित राहो.